हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, जर नवीन कोणी असतील आणि त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ बघा. तर आज आहे अंशचा बड्डे, तर त्याला चालली स्कूलमध्ये सोडवायला.
हॅलो अंश, अंश चालला स्कूलला.
आणि माझा बर्थडे.
काय आहे तुझा आज?
Birthday.
Happy birthday.
Happy birthday.
अंशचा आज बर्थडे. Happy birthday Ansh.
Happy birthday.
सगळेजण त्याला अशी विश वगैरे करत होते आणि त्याचं चाललं होतं, मामा लवकर ये स्कूलमध्ये. तर बघा, त्याला स्कूलमध्ये बसून दिलं. त्यानंतर म्हणलं आपण आवरून घ्यावं, कारण आता लवकर जाऊन उपयोग पण नाही, त्याची एक्झाम चालू आहे आणि गेले की तो आम्हाला धरून बसतो, म्हणून म्हटलं त्याला स्कूलला जाऊ द्या, नंतर ना पटपट आवरून घेऊ दे. तर त्याला बाय केलं. घरी आल्यानंतर पटपट आवरलं आणि स्कूलमध्ये जायची तयारी चालू झाली होती. त्याची आजी आली होती. मेन म्हणजे तो आजी आला होता म्हणून भरपूरच खुश होता. भरपूर खुश होता आणि प्रत्येकाला सांगत होता माझे पप्पा आले, आणि सगळी मुले येऊन आम्हाला असे हायफाय वगैरे करत होते. खूप छान वाटलं मुलांना भेटून. खरंच छोट्या मुलांमध्ये खूप छान वाटतं, त्रास देतात पण खूप छान वाटतं. आणि एवढ्या टीचर कशा हँडल करतात एवढ्या सगळ्या मुलांना काय माहिती, त्यांचं त्यांना माहिती. पण भरपूर अशी मुलं वगैरे होते त्याच्या क्लासमध्ये, तर भरपूर मुलं आहेत आणि खूप छान असं बड्डे वगैरे सेलिब्रेट वगैरे केलं त्याचं, कारण त्यांचा लंच ब्रेक झाला होता आणि त्यामध्येच त्यांनी बोलवलं होतं की त्या टायमिंगला सगळ्या मुलांना देता पण येतं, म्हणून सगळ्यांना बोलवून पटपट आम्ही असं बड्डे सेलिब्रेट वगैरे केला. खूप छान असं बड्डे सेलिब्रेशन वगैरे केलं आम्ही. खूप छान असं बटरस्कॉचचा केक घेऊन गेलो होतो आणि मुलंसुद्धा सगळी खुश होती. मेन म्हणजे अंश खूप खुश होता, त्याला खूप छान वाटत होतं. आणि मेन म्हणजे त्याला स्कूलमध्येच बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी खूपच छान वाटत होतं. त्याची इच्छा होती की माझा स्कूलमध्ये बड्डे करायचा, कारण प्रत्येक मुलाचा बड्डे स्कूलमध्ये सेलिब्रेट करतात, त्यामुळं त्यालाही असं वाटत होतं की मामा माझाही बड्डे स्कूलमध्ये करायचा. त्यात त्याची आजी आली होती म्हणून तो खूपच खुश होता की आजीसुद्धा आली, कारण ह्या अगोदर बरेच मुलांचे ग्रँडफादर ग्रँडमदर वगैरे येतात, पण अंशची आजी औंधला असल्यामुळं त्यांना यायला जमत नसायचं. पण आज ते आल्या होत्या. तो एवढा खुश होता की भरपूरच, म्हणजे सांगता येत नाही मी शब्दामध्ये तो किती खुश होता. आई जरी म्हटल्या का नाही मी जाणार आहे औंधला, तरी त्याला एवढं रडायला यायचं, म्हणजे एवढा तो खुश होता. बघा, सगळ्यांना त्याने असं खूप छान आनंदाने सगळ्यांना गिफ्ट वगैरे दिलं आणि खूप छान असं त्याचं स्कूलमध्ये बड्डे सेलिब्रेट केला. खूप छान वाटलं मुलांना असं गिफ्ट वगैरे देताना आणि अंशचे जे चेहऱ्यावरचे जे एक्सप्रेशन वगैरे ते शब्दात सांगू शकत नाही मी, एवढे त्याला म्हणजे तो खुश होता. खूप छान वाटलं आणि त्यालाही छान वाटलं. त्याचे जे फ्रेंड्स होते त्या फ्रेंड्समध्ये बड्डे सेलिब्रेट करायला आणि स्कूलमध्ये खूप छान असा बड्डे सेलिब्रेट करतात, खूप छान वाटलं. तर बड्डे सेलिब्रेट वगैरे झाल्यानंतर ना आम्ही जाणार होतो साईबाबाला. इथे जवळच साईबाबाचं मंदिर आहे आणि आजीला म्हणजे अंशच्या आजीला, अंशच्या पप्पांच्या आईला, आईंना पण जायचं होतं साईबाबांच्या दर्शनाला. तर म्हटलं आपण जाऊया, म्हणून आम्ही आलो होतो साईबाबाच्या दर्शनाला. इथे साईबाबाचे दर्शन खूपच छान, आमच्या असे दर्शनही खूप छान झाले. अंशची मस्ती चालली होती आणि भरपूरच ऊन आहे बाहेर, तर आम्ही बसलो होतो सावलीला आणि ह्याचं चालले होते मस्ती. ह्याला खेळायचं होतं, भरपूर असं खेळायचं होतं. मी तुम्हाला म्हटलं होतं का नाही, जर आम्ही त्याच्यासोबत लवकर गेलो तर तो एक्झामही व्यवस्थित देणार नाही, कारण आजी आली होती, पप्पा आले होते स्कूलमध्ये, मग तो लगेचच आमच्याबरोबर येणार होता. कारण टीचर बोलले होते राहू द्या त्याला, बसने येऊ द्या, पण ह्याला नव्हतं, ह्याला आम्ही दिसलो मग आमच्यासोबतच यायचं होतं, म्हणून तो आमच्यासोबतच आला. म्हटलं मग जाता जाता आपण साईबाबांचे दर्शन घेऊया, त्याचा बड्डे पण आहे. आणि छान असं दर्शन घेऊन आईचं चालली होती मस्ती इथं खेळणं. आणि ऊन लागत होतं, त्याला सांगत होतो ऊन लागते, पाय भाजतायत, पण तरी पण त्याला काही कळतच नाही. आणि त्याचं त्याचं चाललं होतं एन्जॉय करणं, खेळणं, मस्ती करणं आणि खूप खुश होता तो. खूप छान वाटलं बड्डे दिवशी त्याच्या असं साईबाबाचे दर्शन वगैरे झालं. स्कूलमध्ये छान बड्डे वगैरे सेलिब्रेट करून झाला. आई, मी, अंशचे पप्पा आम्ही असे तर तिघंजणं बसलो होतो आणि ह्याचं असं चालली होती मस्ती. तेवढ्यात त्याला समोर दिसलं आईस्क्रीमचं. आईला म्हटलं मला आजी आईस्क्रीम खायची, तर जाताना आपण घेऊयात म्हटलं, घरीच फॅमिली पॅक वगैरे घेऊन जाऊया, घरी गेल्यानंतर खाऊया, आता खूप ऊन आहे. आम्ही म्हणजे चप्पल जी असते ती बाहेरच काढली होती आणि तिथपर्यंत जाण्यासाठी खूपच पाय भाजत होते. तर त्यांना म्हटलं आपण नंतर जाऊया, पण आजी आणि नातवाचं नातं एक वेगळंच असतं. तर त्यांनी पाय भाजत का होईना त्याला गेले आईस्क्रीम वगैरे घेऊन त्याला खाऊ घातलं. घरी आल्यानंतर ना आम्ही असं खूप छान असं बड्डेचं डेकोरेशन वगैरे केलं होतं, साधं सिम्पलच केलं होतं. त्यानंतर ना बघा संध्याकाळचा अंशचा क्लास असतो 6 वाजता, तर त्या क्लासमध्ये सुद्धा बड्डे सेलिब्रेट करायचा असं त्याची इच्छा होती, म्हणून मग क्लासमध्ये सुद्धा आम्ही बड्डे सेलिब्रेट वगैरे केलं. खूप छान टीचर आहेत तिथं, खूप छान शिकवतात. आणि तिथे गेल्यानंतर ना मग त्याचं असं खूप छान असं बड्डे वगैरे विशेष वगैरे केलं.
Very good. All of you clap for आता तू गिफ्ट वाट तुझ्या फ्रेंड्सला, ओके?
चॉकलेट पण देऊ ना?
हां हां, दोन दोन द्या.
Say first happy birthday. Happy birthday wish करना है. हे स्वामीला दे. थांब, मी तुझ्या हातात देते, तू दे त्याला फक्त. हा, दे.
Happy birthday. Thank you.
आता सात्विक दे.
Happy birthday. Thank you.
आता ते दादाला दे, त्याच्या मागे आहे ना, त्याला दे.
Happy birthday.
Don't talk. खुशीला दे.
Happy birthday. Thank you.
हे राघवला दे.
Happy birthday. Thank you.
थांब थांब थांब, तिथे सांग. हे त्या आराध्याला दे.
Happy birthday.
सीधे बैठो सब जन. हे रिया दीदीला दे. से हॅपी बर्थडे. तो पण हॅपी बर्थडे म्हणतो तुला.
तो डायरेक्ट स्पष्ट बोलला होता, माझ्या स्कूलमध्ये क्लासमध्ये बर्थडे करायचा.
कोण? <laughs> ओके.
घे बा.
ये पुढे ये, ये. तिला दे, रियांशीला दे. से हॅपी बर्थडे रियांशी.
Happy birthday. Thank you.
हे घे. अनामीला दे. पुढे ये, तू पुढे ये.
आता तुम्ही पाहिलंच असेल, खूप छान असं क्लासमध्ये सुद्धा बड्डे सेलिब्रेट केला आणि त्याच्या जो चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना, तो खरंच शब्दात सांगू शकत नाही. आणि खूप छान वाटलं अंशचा बड्डे दिवशी असं खूप छान असं सेलिब्रेट करणं क्लासमध्ये, स्कूलमध्ये. आणि ही बघा आहे क्रिशा, <laughs> गोंडस छोटंसं असं बाळ आहे आणि आईसोबत दादा दादा करत त्याच्या शेजारी बसवलं होतं. आणि मग बघा पुढची तयारी आमची चालली होती. त्याचं असं औक्षण वगैरे करून घेतलं आणि त्याचं स्वतःसुद्धा चाललं होतं तांदूळ स्वतःच अंगावर टाकून वगैरे घेणं, त्याचं त्याने चाललं होतं. मी तांदूळ टाकलं की त्याला हे तांदूळ टाकायचं होतं. म्हणजे असं त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप आनंद असतो. केक असंच माझ्या साईडलाच फिरव, बुलट ते मला दिसू दे समोरून, असं त्याचं चाललं होतं. आणि त्याची बुलटची इच्छा होती, त्याला गाडी म्हणजे गाड्या खूप आवडतात, म्हणून तुम्ही सकाळच्या सुद्धा केकवरती बघितलं असेल मी असे भरपूर गाड्यांची चित्र लावली होते. आणि ज्या आता हा जो केक आहे ह्याच्यावरती सुद्धा बुलटचं लावलेलं आहे. तर खूप छान असं त्याचं औक्षण वगैरे सगळ्यांनी करून घेतलं, 5 जणींनी असं औक्षण वगैरे करून घेतलं. आणि कोमल होती, तनुजा होती, वर्षा, अंशच्या पप्पांच्या आई आणि मी असे भरपूर म्हणजे जे आमच्या फ्लोअरचे आहेत तेवढ्याच मी बोलवलं होतं. जास्त म्हटलं नको कारण भरपूर होतं. आणि आता हा चौथा हा त्याचा बड्डे आहे. ज्यावेळेस पाचवा बड्डे करू त्यावेळेस हॉटेलला करूयात असं ठरलं होतं. म्हणून आपलं घरीच असं त्याच्या इच्छेनुसार आपण स्कूलमध्ये करायचं, क्लासमध्ये करायचं आणि घरी छोटासा बड्डे करूयात असं आमचं चाललं होतं. आणि खूप छान असं त्याचा बड्डे सेलिब्रेट वगैरे घरी केला आणि खूप छान वाटलं. त्याचा जो आनंद जो होता तो शब्दात सांगू शकत नाही असा आनंद होता आणि खूपच खुश होता. तर खूप छान वाटत होतं. मेन म्हणजे तो हॅपी तर आपण हॅपी असं झालं होतं आणि तो खूपच खुश होता. भरपूर छान वाटलं, सगळ्यांना छान वाटलं. मेन म्हणजे त्याच्या आजी जी आली होती त्यामुळे तो खूपच खुश होता. कारण त्या ज्या असतात औंधला असतात, आम्ही असतो इथे. अंशच्या पप्पांचं ऑफिस आहे इथे तळेगावला, म्हणून आम्ही इथं असतो आणि आमचं घर वगैरे सगळं तिकडं आहे. आम्ही इथं रेंटने राहतो, त्यामुळं मग आई तिथंच असतात. आम्ही असं कोणता काही कार्यक्रम वगैरे सण वगैरे असेल तर आम्ही तिकडे जातो आणि इथे असतो. तर अंशला मग आई आल्या किंवा आम्ही तिकडे गेलो तर त्याला खूप आनंद असं वाटतो आणि खूप छान वाटतं. तर आईचं आणि त्याचं पण बॉन्डिंग खूप छान आहे आणि खूप छान वाटलं असं त्याचा बड्डे वगैरे सेलिब्रेट करताना.
हा, कर कट. ए, हॅपी बर्थडे बोला. Happy birthday and happy birthday. Happy birthday. थांब चेतन, खाली बस, खाली बस, खाली बस. थांब चेतन, 2 मिनिटं. अंश, इकडे बघ. देवांश, थांब.
त्याचं त्याचं चाललं होतं, माझ्या हातानेच मी केक कट करणार, माझंच त्याचा बड्डे आहे ना म्हणून त्याचं चाललं होतं की माझा मीच केक कट करणार वगैरे वगैरे असं. मग भरपूर असे मुलं पण आली होती, भरपूर फ्लोअरची वगैरे त्याचे जे फ्रेंड आहेत ते त्यांच्यासोबत असं गिफ्ट वगैरे सेलिब्रेट वगैरे केलं आणि खूप छान वाटलं. क्रिशा आहे, क्रिशासोबत खूपच क्यूट आहे, तुम्ही बघितलेच असाल आणि खूप छान वाटतं तिच्यासोबत असं राहायला, मस्ती वगैरे करायला आणि खूप छान आहे ती पण. आणि खूप छान असा अंशचा बड्डे सेलिब्रेट वगैरे झाला. आणि कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. अंशचा बड्डे आम्ही छोटासा असा सेलिब्रेट केला, तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करत नाही, नक्की कमेंट करून सांगत जा की माझा व्हिडिओ कसा आवडला. आणि तुम्ही भरपूर जण व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, काय प्रॉब्लेम असतो एक फक्त लाईकचं बटन दाबायला? आपण तर व्हिडिओ सगळे बघतो आणि मग लाईक का नाही करत बरं? लाईकही करत जा, समोरच्यालाही खूप छान वाटेल आणि असेच भरभरून प्रेम देत जा.
शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत जा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण असंच बड्डे सेलिब्रेट वगैरे करता की नाही करत हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसा वाटला आमचा आजचा दिवस पूर्ण अख्खा अंशसोबत घालवला आम्ही, तर खूप छान आम्हाला वाटलं, पण तुम्हाला बघून कसं वाटलं हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि thank you.